पडलंय हो.
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा,
बहुजनांनी चुपली आघाडी. आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित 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 बहुजन आघाडी.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.
संख्या आहे अमुचीच भारी, आता नको कुणाची लाचारी. आमच्या हातात सत्तेची दोरी, प्रस्थापितांनो फिरा माघारी. बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, आम्ही उभारू सत्तेची गुढी.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.
होईल ओबीसीच चांग भल, वाजे बंडाचा धनगरी ढोल. होईल ओबीसीच चांग भल, वाजे बंडाचा धनगरी ढोल. देतील वंजारी मतांचा कौल, माळी बांधल सत्तेचा पूल. बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, बारा बलुती येतील पुढी.
आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.
होईल डोंबारी, होईल भंडारी, आदिवासी होईल नामदार, कुल भटक्यांना बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, मांग दारुडी घे तू या उडी.
खासदार, आमदार, सत्तेतदार. आली वंचित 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 आघाडी. आली वंचित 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 बहुजन आघाडी.
गौंडी ओळंबा लावणार, रापी चांभाराची चालणार, घन घिसाडी घाला.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्ज्वल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे.
सर्वप्रथम अभिवादन करतो. विजयी संकल्प महासभेमध्ये आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते सुजातदादा आंबेडकर, मंचावर उपस्थित असलेले सगळे नेते मंडळी आणि उपस्थित अमरावती जिल्ह्याचे नवा पॅटर्न तयार करायला आलेले सर्व उपस्थित कार्यकर्ते बंधू भगिनींनो, एकदा तुमच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या आणि तयार राहा. मी अकोल्याचा पॅटर्न आम्ही तयार केलेला आहे की जिथे गेली 25 वर्ष इतर राजकीय पक्षांना आम्ही कुठल्याच पद्धतीने जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये येऊ दिलेलं नाही. जिल्ह्याचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती, पंचायत सभापती वंचित बहुजन आघाडी, भारिप बहुजन महासंघाचे आहे. या देशात 1961 साली जिल्हा परिषदेची स्थापना झाल्यापासून पहिला जिल्हा परिषदेचा मुस्लिम अध्यक्ष अकोल्याला साबिया अंजुम बाळासाहेब आंबेडकरांनी केली. तेली समाजाचा पहिला अध्यक्ष बालमुकुंद भिरड बाळासाहेब आंबेडकरांनी केली. माळी समाजाचा पहिला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बळीराम शिरस्कार बाळासाहेब आंबेडकरांनी केला. कोळी समाजाचा पहिला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष डॉक्टर दशरथ भांडे बाळासाहेब आंबेडकरांनी केला. SC मध्ये दोन बौद्ध बाळासाहेब आंबेडकरांनी अध्यक्ष केले. ओपन मध्ये दोन बौद्ध बाळासाहेब आंबेडकरांनी अध्यक्ष केले. कुणबी समाजाची पहिली महिला महाराष्ट्रातली बाळासाहेब आंबेडकरांनी अध्यक्ष केली. आणि हे फक्त अकोल्यामध्ये झालेलं आहे. अकोल्याची जिल्हा परिषद एकदा येऊन बघा. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार आहे. दुसऱ्या द्वारावरचं नाव महात्मा ज्योतिबा फुलेंचं आहे आणि ज्या सभागृहामध्ये निर्णय होतात त्या सभागृहाचं नाव छत्रपती शाहू महाराज सभागृह. महाराष्ट्रातील एकमेव जिल्हा परिषद. हा आमचा पॅटर्न आहे अकोल्याचा. मध्ये 4500 कर्मचारी आहेत आणि 6500 कोटी वार्षिक बजेट आहे.
तुमच्या आमदाराला किती पैसे भेटतात? एका वर्षाच्या आमदाराला निधी किती आहे? 5 कोटी. खासदाराला किती मिळतात? 5 कोटी. आमच्या जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण सभापतीचा बजेट एक वर्षाचा 100 कोटी रुपये आहे. खापरे माहित आहे? घमळे माहित आहे? हरिभाऊ माहित आहे? आमच्या जिल्ह्यात स्वाभिमानी बौद्ध आहे आणि तुमच्या जिल्ह्यात खापरे असतील, तुमच्या जिल्ह्यात घमळे असतील, तुमच्या जिल्ह्यात हरिभाऊ असतील, त्याला दादासाहेब म्हणतात. आहे की नाही फरक? आमच्या जिल्ह्यामध्ये बौद्ध वस्तीत निवडणुकीच्या काळात काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना यांच्या प्रचाराच्या गाड्या जात नाही, पैसे घेऊन जात नाही. त्याला माहित आहे, पैसे दिले तरी बाळासाहेबांना सोडून मतदान होत नाही. ते म्हणतात, इकडे जाऊ नका. हा आमचा अकोला पॅटर्न. तुमचा पॅटर्न काय? 7 लाख आहेत बौद्ध या जिल्ह्यात. आहेत ना 7 लाख? मग तुमच्या जिल्ह्यामध्ये 7 लाख बौद्ध असतील आणि राखीव मतदारसंघ असेल, तर खासदाराचं पद हे आमदारापेक्षा मोठं असते की लहान असते? नक्की मोठं असते. मग व्हिडिओ काढून पहा तुमच्या खासदाराचे. एक महिला आमदार त्याला सांगते की भाऊ बसा, भाऊ बसतात. ते महिला आमदार सांगते भाऊ बोला, ते बोलतात. आणि महिला आमदार सांगते की बाहेर चला, मग ते बाहेर जातात. आमदार मोठा आहे की खासदार मोठा आहे? आणि बाबासाहेबांनी आपल्याला पक्ष देताना, राजकारण सांगताना स्वाभिमानाचं सांगितलं होतं की पदराखालचं सांगितलं होतं? आणि त्यामुळे स्वाभिमानाचं राजकारण करायचं असेल तर एकच ब्रँड आहे, आंबेडकर नावाचा ब्रँड, आणि तो आमच्या बरोबर आहे.
शांतता धारण करायची.
अकोल्यात असेल तर तुमच्या जिल्ह्याला अडचण काय आहे? 7 लाख आहे की नाही? आतापर्यंत तुम्ही लाचारीचं राजकारण पाहिलं असेल की seat or no seat, we are with Congress. आणि पक्ष कोणाचा सांगतात? बाबासाहेबाचा रिपब्लिकन पक्ष आहे म्हणतात. बाबासाहेब आंबेडकरांनी यासाठी रिपब्लिकन पक्ष काढला होता का? बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत द्रष्टपणे पहिला पक्ष काढला होता स्वतंत्र मजूर पक्ष.
त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की मला वंचित समूहासाठी जर भांडायचं असेल तर मला पक्षाचं नाव बदलावं लागेल. त्यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन नाव ठेवलं. त्याच्या पुढे जाऊन जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की या देशातल्या सगळ्या जाती समूहांना बरोबर घ्यायचं असेल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया लिहिलं. त्यात गट होता का? ते म्हणतात, आम्ही बाबासाहेबांना खूप मानतो, पण बाबासाहेबांची घराणेशाही बाबासाहेबांना सांगितली नाही, म्हणून आम्ही त्याच्या घराण्याला मानत नाही. चला, एकदा मान्य करू, लोकशाही आहे. मग आता रिपब्लिकन पार्टीचे नावं सांगतो तुम्हाला आणि ते कोणाच्या ताब्यात आहेत ते विचारतो. आरपीआय गवई गट कोणाच्या ताब्यात होता? अध्यक्ष कोण होता? संस्थापक अध्यक्ष कोण होता? रासू गवई होते. मग जर तुम्हाला घराणेशाही चालत नाही तर राजेंद्र गवईला हे तुम्ही प्रॉपर्टी सातबारावर कशी काय ट्रान्सफर केली? हा काय त्याच्या घरचा पक्ष आहे का? आजोबाचा होता, त्याला आला आणि मग त्यांनी ट्रान्सफर केला. महासचिव आहेत. तुम्हाला बाबासाहेबाचं घराणं नाही चालत. रामदास आठवले, त्यांची बायको, ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आरपीआयचे आठवले गटाचे, त्यांची बायको राष्ट्रीय अध्यक्ष आहे महिला आघाडीची आणि त्यांचा जो लहान पोरगा होता जीत आठवले, हा बालक आघाडीचा अध्यक्ष होता. आणि हे बाबासाहेबाचा पक्ष चालवणार आहे. जोगेंद्र कवाडे, संपूर्ण आयुष्य चळवळीसाठी घालवलं, लॉंग मार्च काढला, वर्ल्ड रेकॉर्ड होता आणि भांडण काय सुरू आहे? फक्त एका पोराचं सेटलमेंट झालं पाहिजे म्हणून बीजेपीच्या स्टेजवर, काँग्रेसच्या स्टेजवर, राष्ट्रवादीच्या स्टेजवर आणि हे बाबासाहेबाचा पक्ष चालवतात. मग हे जे सुरू आहे काय? हा बाबासाहेबाचा पक्ष आहे, हा स्वाभिमान आहे. आणि तुमच्याच जिल्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी बाबासाहेबाच्या पक्षाच्या नावावर दलाली केली, त्यांनी चैत्यभूमीची दीक्षाभूमी जी आहे त्याची भिक्षाभूमी करून टाकली. पार्किंगच्या नावावर मॉल बांधण्याचा प्रयत्न केला होता, समाजाला जाऊन तो मॉल बंद पाडावा लागला, तरी सुद्धा यांना जाग आलेली नाही. आणि बाबासाहेबाचं नाव घेऊन राहिले. जी आहे ती भारतीय बौद्ध महासभेच्या नावावर दिली गेली होती. भैयासाहेब आंबेडकरांच्या नावाचा आदेश होता. रासू गवईंनी रातोरात कलेक्टरला हाताशी धरून ती दीक्षाभूमी जबरदस्ती बळकावलेली आहे.
कोणाला कोणाला RSSचा बाबा लागतो.
कधी विचारणार आहे हा प्रश्न की जी दीक्षाभूमी भारतीय बौद्ध महासभेला दिली होती ते तुमच्या ताब्यात कशी आहे? तुमच्या नंतर तुमचा पोरगा अध्यक्ष कसा होऊ शकते, सचिव कसा होऊ शकते? आता घराणेशाही नाही आहे का?
जे जे घमळे महार आणि जे जे हरिजन महार अशा पद्धतीचा प्रचार करतात, त्याला पहिले चपलानं ठोकून काढायला सुरू करा. आणि आरक्षणाचं उपवर्गीकरण केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी एवढे प्रयत्न केले, त्यांच्या आयुष्याचे महत्वाचे सगळे दिवस अत्यंत आजारी असताना सुद्धा भारतीय घटना लिहिताना 4.5 वर्षापेक्षा अधिक काळ त्यांनी आपल्या सगळ्यांना आरक्षण दिलं. रासू गवईच्या पोरानं रातोरात निर्णय देऊन टाकला की आरक्षणाचं उपवर्गीकरण करा. त्यांच्या एका पिढीने कधीही सायकल, कधीही आरक्षणाचा लाभ, शाळेत स्कॉलरशिप घेतली असेल, त्याला आरक्षणाच्या बाहेर काढा. की या आरक्षणामध्ये फक्त उपवर्गीकरण करू नका, तर क्रिमिलेयर लागू करा की ज्यांचं वार्षिक उत्पन्न 7 लाखाच्या वर आहे ते सगळेच्या सगळे क्रिमिलेयरच्या बाहेर. जे काम भाजप या देशामध्ये करून राहिली, ते करण्यासाठी सुप्रीम कोर्टात तुमच्या जिल्ह्यातल्या नेत्याच्या मुलाने जाऊन त्यांच्या हातात शस्त्र देऊन टाकलं आणि सगळंच्या सगळं आरक्षण बंद करायला सुरू केलेलं आहे. जे भाजपवाले आज महाराष्ट्रात करून राहिले की मराठ्याच्या विरुद्ध ओबीसी उभे केले, धनगरांना रस्त्यावर उतरवलं आदिवासीच्या विरोधात, बंजाऱ्यांना रस्त्यावर उतरवलं आदिवासीच्या विरोधात, मातंगांना रस्त्यावर उतरवलं बौद्धाच्या विरोधात, आरक्षणाचं उपवर्गीकरण करा म्हणतात.